श्री चरित्र अध्याय चौथा गुरु, गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा गणेशाय नमहा सिद्धयोगी नामधारकाला दत्तजन्माख्यान सांगू लागला तो म्हणाला वत्सा सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा त्याला ब्रह्मांड असेही म्हणतात त्याची दोन शकले झाली आकाश आणि भूमी ब्रह्माने त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली दहा दिशा काळ मन बुद्धी वाणी व कामादी षड्विकार उत्पन्न केले मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र सप्तर्षी निर्माण केले अनसुया ही अत्रिऋषींची पत्नी ती महान पतिव्रता होती पतिसेवेने तिचा पुण्याप्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी देवांना चिंता वाटू लागली इंद्रादिकांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्यास सांगितले इंद्र म्हणाला अनसुया पतिभक्त आहे तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी वायू पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात तिला उपद्रव झाल्यास ती आम्हांला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी अनसुयेचे सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुकरूपाने अत्रींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्रिओी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते आश्रमात अनसुया एकटीच होती त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत तुम्ही इच्छाभोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहोत अनसुयेने त्यांचे यथोचित स्वागत केले ते म्हणाले आम्ही कर्मे करूनच आलो आहोत अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही त्वरित भोजन देत असाल तर ठीक नाही तर आम्ही जातो त्यांचे म्हणणे मान्य करून अनसुयेने त्यांना आश्रमात नेले त्यांना पाटावर बसविले पात्रे मांडली तेव्हा भिक्षुक म्हणाले हे सती आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून येथे आलो आहोत तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे तू नग्न होऊन आम्हांला वाढणार असशील तरच आम्ही जेवू अन्यथा निघून जाऊ हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनसुयेच्या लक्षात आले अतिथी विन्मुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन विवस्त्र होऊन वाढावे तर पतीव्रतेचा धर्म मोडतो प्रसंग बिकट आहे मार्ग तर काढलाच पाहिजे आज माझ्या पतीच्या तपश्चर्याचीच परीक्षा आहे तीच माझे रक्षण करील असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला ती स्वयंपाकगृहात गेली तेथे विवस्त्र होऊन पक्वानांची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली तर काय आश्चर्य त्या भिक्षुकांची तान्नी बालके झाली ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली अनसुया अचंबित झाली मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आली मातृसुलभ वात्सल्याने तिला पान्हा फुटला तिने एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले ती त्रिदेवांची माता झाली तिने तिघांना ती माखू घातले आणि पाळण्यात घालून निजविले मध्यान्हयी अत्री आश्रमात परतले पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले अनसुयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खूण जाणली बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच फिवून निजरूपात प्रकट झाले त्यांनी अत्री व अनसुयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले अत्रींनी अनसुयेशी चर्चा केली व म्हणाले हे देवश्रेष्ठींनो तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात तर माझे पुत्र म्हणून येथेच राहा तेव्हा तथास्तु म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले अत्री अनसुयेने त्या बालकांचे नामकरण केले बालरूपातील ब्रह्मा विष्णू महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातेसन्मुख उभे राहिले दुर्वास म्हणाला आई मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे मला निरोप दे चंद्र म्हणाला मी तारांगणात राहून तुमच्या चरणांचे नित्य दर्शन घेईन शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईन पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करीन विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करील अनसुयेने त्यांना जाण्याची आज्ञा दिली विष्णू दत्तरूपाने अत्रियाश्रमी राहिला ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्याच्या ठाई स्थापन केले तेव्हापासून दत्त हा अत्री अनसुयेचा पुत्र आणि श्रीविष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला तो दत्तात्रेय महाप्रभू हाच परंपरेचे मूळ पीठ आहे दत्तजन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारकास अपार धन्यता वाटली तो सिद्धयोग्याला म्हणाला हे मुने आता मला दत्तात्रेयांच्या अवतारांविषयी सविस्तर सांगा इति श्री, श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनसुयोपाख्यान नाम चतुर्थोध्यय श्रीदत्तात्रेयार्पणमस्तू